जया ओंकाराची कुशी अक्षरे आहाती अ उ म कारीशी. जे उपजत वेदेशी उठली तिने. माऊली म्हणतात ओंकाराच्या पोटात कुशीत तीन अक्षरे अ उ म कधी उत्पन्न झाली? उपजत वेदेशी, वेदा सकट उत्पन्न झाली. म्हणून महात्म्यांनी चिंतन केलंय, विद्वानांनी चिंतन केलंय. अ उ म याचा अर्थ ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद आहे. अथर्ववेदातले मंत्र यांच्यातच अंतर्गत होतात, म्हणून त्रिवेदी म्हटलं जातं, त्रैविद्या म्हटलं जातं. खरे तीनच वेद आहेत. अथर्ववेदामध्ये जारण, मारण, उच्चाटन वगैरे अशा प्रकारच्या काही विद्या आल्या, उपासना आल्या.
ओम तत्सदिति निर्देशो
ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस त्रिविध स्मृतः. परमात्म्याचा हा तीन प्रकारचा निर्देश आहे, नाम आहे, कथन आहे, ओम, तत् आणि सत. याचं उच्चारण केलं कुठं जातो? परमतत्वाला प्राप्त होतो. याच्यामध्ये किती अक्षर आहेत? तीन अक्षर आहेत, अ उ म आणि एक अर्ध मात्रा, 3.5 मात्र्याचा एक ओंकार तयार होतो. आता ऐका, आकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारी. सुरुवातीला वाङ्मयीन गणपती सांगत असताना पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी गणपतीचे सगळे अवयव वगैरे सांगितल्यानंतर शेवट केला या ओवीमध्ये. गणपतीचे चरण आकार आहे, गणपतीचा उदर विशाल उकार आहे आणि मकार म्हणजे त्याचा वरचा भाग आहे, मस्तकाचा भाग आहे. मकार मंडल मस्तकाकारे. आता हे माऊलींनी सरळ आपल्याला सांगितलंय, ज्याला वेदशास्त्र काही माहित नाही त्याला सुद्धा कळालं. पण शास्त्रामध्ये एक चिंतन आलंय महाराज. हे ज्ञानोबारायांनी जे सांगितलंय ते शास्त्रातलं सांगितलंय, वेदातलं सांगितलंय. माऊलींनी सांगितलंय, शास्त्रामध्ये असं वर्णन आहे, अ उ म ह्या तीन मात्रा ओंकारामध्ये आहेत. अ याचा अर्थ भूहु भुवः स्वाहा. गायत्री मंत्रामध्ये सुरुवातीला काय? ओम भूर्भुवस्वर महर. हे जे सप्तलोक आहेत त्यापैकी भूलोक, स्वरलोक आणि महरलोक हे तीन लोक, त्याला त्रैलोक्य असं म्हटलंय. ते त्रैलोक्य म्हणजे अ, उ आणि म आहे. हाच माऊलींनी शास्त्रातला विषय ज्ञानेश्वरी सोप्या भाषेत तुम्हाला आम्हाला सांगितला. विठाला.